जे पेट्रोल आहे ते ओतून
कशाला आम्हाला मिळत नाही?
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
सर्व जमीन गावकऱ्यांना, खरेदी विक्रीला प्रतिबंध, खरेदी विक्रीला प्रतिबंध का नाही होत? का नाही होत? गाय गुरे चरण्याचं क्षेत्र, गाय गुरे चरण्याचं क्षेत्र. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या गावाची, जमीन आमच्या गावाची. आम्हाला दे, आम्हाला दे.
मंत्रालय नोकरीचा वापर करून त्रास देणाऱ्या अधिकाऱ्याचे निलंबन. मंत्रालय नोकरीचा वापर करून त्रास देणाऱ्या अधिकाऱ्याचे निलंबन.
जमीन आमच्या हक्काची, गाय गुरं चरण्यासाठी क्षेत्र, गावकऱ्यांना न्याय, गावकऱ्यांना न्याय का नाही मिळत? का नाही मिळत? गावकऱ्यांना न्याय. इतर हक्कातला शेरा कायम, इतर हक्कातला शेरा कायम का नाही राहत? का नाही राहत? सर्व गावकऱ्यांना न्याय, सर्व गावकऱ्यांना न्याय.
मंत्रालय नोकरीचा वापर करून त्रास देणाऱ्या अधिकाऱ्याचं निलंबन.
गावगुरा चरण्याचं क्षेत्र, गावगुरा चरण्याचं क्षेत्र. मंत्रालयातून आरेरावी करणाऱ्याचं, मंत्रालयातून आरेरावी करणाऱ्याचं निलंबन का नाही होत? गावाला न्याय, गावाला न्याय. चरायचं क्षेत्र, चरायचं क्षेत्र का नाही राहत? का नाही राहत? गावकऱ्यांना न्याय, गावकऱ्यांना न्याय. गावाला वेठीस धरणाऱ्याचं निलंबन, खोटे गुन्हे न- न- दाखल करणाऱ्याचं निलंबन, खोटे गुन्हे दाखल करणाऱ्याचं निलंबन का नाही होत? गावाला न्याय, गावाला न्याय.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
दुसऱ्यापासून आम्हाला माहिती आहे की हे गाईचं गायरान आहे म्हणून, आणि हे आम्हाला त्रास देते, तर ते मंत्रालयात हे आमच्या पोराला दम देतो, किशी करतो आणि आ, बायाला दम देतो वाटाने.
काय मागणी आता तुमची?
आमची मागणी आहे की आम्हाला न्याय मिळावा गाईचं गायरानाला.
असं जागेवर राहा.
जा- हाय असा जागेवर राहावा.
आणि आमच्या सासऱ्याला सुद्धा त्रास देत होते. हे गाय गवाराचा चारा आहे, हे काय गाय गवाराला तरुण द्यायना ठेवायना तर बी यायनी इकरी काढाय ना आम्हाला दम देतात. आमचे पोरं हाणतेत, पोरं त्याच्यात घालते, ते याची सोय करा. ते अनिल जी आहे ना त्याचा बंदोबस्त व्हावा असं आहे आमचं, दुसरं काही नाही. हाणायला पार बिडावरून कुठून पोरं घेऊन येते, काय करावा याचं काहीतरी झालं पाहिजे ना. हा असं होऊ नाही, हे गाय गवारालाच राहावा आमचं म्हणणं नाही, आम्हाला द्या म्हणून असं नाही ना आमचं.
आमचे दगडवाडी ग्रामस्थ सर्व आम्ही या ठिकाणी हे गाय गुरं चरण्यासाठी रिक्त असलेली वाचवण्यासाठी या ठिकाणी आम्ही सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे आणि ते आत्मदहन आता चालू आहे. चालू असल्यामुळं हा मंत्रालयातला कोण अधिकारी जो आहे का हे सगळ्या गावाला वेठीस धरून वेठीस धरून ही जमीन अनैतिक मार्गाने विक्रीचा प्रयत्न करतोय, बाहेरून गुंडा करवी आणून गावाला धमकावण्याचा प्रयत्न करतोय, गुंड आणतोय गावामध्ये आणि ही आमची म्हणून सांगतोय. पण सर्व सातबारावरती इतर हक्कामध्ये सर्व वाडीचे जनावरे चरण्यासाठी रिक्त आहे आणि ज्या पास जेव्हापासून दान दिलेले आहे तेव्हापासून हा रिक्त शेरा कायम आहे. आणि आमच्याच गावातले गुरं चरत नाहीत, आजूबाजूच्या सुद्धा गावातले गुरं त्या क्षेत्रामध्ये चरतायत, सर्वजण त्याचा उपभोग घेत आहेत. आणि हा मंत्रालयातला अधिकारी काय करतोय, सर्व गावाला धमक्या देऊन, प्रशासकीय अधिकाऱ्याला धमक्या देऊन मी मंत्रालयातून बोलतोय, मी असं करीन, मी तसं करीन, अशा मोघम धमक्या देऊन त्यांनी या जमिनीचा उपभोग घेण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. आणि यामधून त्यांनी काही क्षेत्र विक्री पण केलेलं आहे. सर्व प्रशासनाने काय करावं, गावकऱ्यांची बाजू लक्षात घेऊन तो जी कोण कर्मचारी आहे मंत्रालयामध्ये याची एस आय टी चौकशी लावावी. याची चौकशी लावून नेमकं ग्रामस्थांना हाय जो हाय जे न्याय आहे हा न्याय गावकऱ्यांना कायम मिळावा, त्यात गुरं सर्वाला चारता यावेत आणि सर्वाला त्याचा उपभोग मिळावा. ही जमीन ह्या दोन लोकांच्या मालकीची मुळीच नाही. सर्व कागदपत्राची प्रशासनाने सर्व चौकशी करून त्याच्यावर काय काय शेरे आहेत, कसे कसे आहेत, हे दोन मालक सोडून अजून कोणी मालकाचे त्या सात बारावरती नावे आहेत का याची सुद्धा प्रशासनाने खात्रीपूर्वक चौकशी करून सर्व उपस्थित गावकऱ्यांना आज आत्मदहन जे चालू आहे यासाठी गावकऱ्यांना न्याय मिळावा हीच आमची गावकऱ्यांची मागणी आहे.
हे गायचा चारा आहे, गायलाच राहायला पाहिजे, हे इकण्यात नाही आला पाहिजे. काय इकता, सगळ्या दुनियाचे गुरच राहते त्याच्यात.
गावकार्याचे आहेत, बाहेरल्या लोकांचे आहेत, सगळे गुरं चरत येतं. याच्यात का मग काय काय करता हे?
कोण करतोय?
आम्हाला पडतं असंच पडा हे पहिलंच.
मी आवडीचा माणूस
मी आवडीच आहे बाबा, इथला नाही.
पण मला कळतं ना.
आम्हाला कळतंय तसं आहे असंच हे.
जमीन म्हणजे गायरान म्हणून जमीन आहे ना, आणि सतत आम्हाला कळत आहे तसं जनावर चरत आहेत लोकांचे, सर्वांचे, कुणाचे बी.
तुम्ही या ठिकाणी कशासाठी आलात?
आ, चाललंय म्हणून आलोय समजा इथे भेट द्यायसाठी. हे वंजारवाडीचे होतो माजी सरपंच नाही.
कोणत्या गावचे सरपंच आहेत?
गाई गुरं चरणे क्षेत्र, गाई गुरं चरण्यासाठी क्षेत्र.
आमच्या वैयक्तिक जागेवर येऊन आमच्यावर भांडण करतो. भांडण व्हायचं काही कारण नाही.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.